नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सौंदणेतून पंढरपूरसाठी वारीची तयारी, 108 लाडू, कपडे प्रसाद म्हणून चढवणार. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील सौंदाणे गावातील भजनी मंडळ व ग्रामस्थांच्या वतीने दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी येणाऱ्या माघी वारी निमित्ताने पंढरपूर येथे 108 लाडू, कपड्यांचा आहेर विठोबा माऊलींच्या मंदिरात प्रसाद म्हणून चढवण्यात येणार असून 15 ते 20 भाविक या वारीसाठी पंढरपूर येथे जाणार असल्याची भजनी मंडळाकडून सांगण्यात आले आहे. दिनांक 8 फेब्रुवारी रोजी जया एकादशी व माघी वारी निमित्ताने देशभरातून मोठ्या संख्येने वारकरी संप्रदाय पंढरपुरात दर्शनासाठी येत असतात. माऊलींच्या माघी वारीला वारकरी संप्रदायात मोठे महत्व आहे. त्या वारीसाठी तालुक्यातील सौंदणे येथील ग्रामस्थांकडून यथाशक्ती लोकवर्गणी करून गावाकडून प्रसाद म्हणून 108 मोतीचूर लाडू, 1.25 किलो पेढे, माऊलींसाठी आहेराचे कपडे प्रसाद म्हणून चढवण्यात येणार आहे. भाविक पंढरपूर येथे जाणार आहेत. सौंदाणे गावातून 15 ते 20 वारकरी जाणार आहेत. त्यानिमित्ताने संपूर्ण गावाचा सहभाग या प्रसादासाठी असावा म्हणून गावातून यथाशक्तीनुसार लोकवर्गणीतून हा प्रसाद तयार करण्यात येणार आहे. सध्या याची जय्यत तयारी गावात सुरू आहे. राहुल सोलापूरकरांच्या प्रतिमेत जोडे मारून धुळ्यात सकल मराठा समाजाने केला निषेध. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. सोलापूरकर याने परवा एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना चुकीचा संदर्भ देऊन खोटा इतिहास सांगितल्यामुळे व शिवरायांची जाहीर बदनामी केल्यामुळे तमाम शिवप्रेमी जनतेमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे आज या त्यांच्या वक्तव्याचा सकाळी धुळे येथील सकल मराठा समाजाच्या समन्वयकांनी धुळे येथील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यासमोर राहुल सोलापूरकर यांचा निषेध म्हणून त्यांच्या प्रतिमेस दहन करून घोषणा देत तीव्र आंदोलन केले. या आंदोलनात निंबा मराठे, साहेबराव देसाई, विनोद जगताप, पत्रकार सुनील पाटील, संदीप पाटोळे, भैया शिंदे, किशोर वाघ, दीपक रौंदळ, वीरेंद्र मोरे, नितीन पाटील नगाव, विक्रम काळे, मनोज ढवळे, मनोहर जाधव, वामन मोहिते, भानुदास चौधरी, भूषण बागुल, कैलास वाघारे, सचिन मराठे, उल्हास पाटील, प्रफुल्ल माने, केतन भामरे, रमेश जीवरक, महेश गायकवाड, हेमंत भडक आदी सहभागी झाले होते.
राहुल सोलापूरकर ने अभी 2 दिन पहले एक स्टेटमेंट दिया कि छत्रपति शिवाजी महाराज औरंगजेब के कैद से रिश्वत दे के छूटे हैं. ऐसा न करते हुए छत्रपति शिवाजी महाराज जो अपने बलबूते पे, अपनी ताकत पे औरंगजेब की कैद से छूटे थे और ये सोलापुरकर ने जो गलत बात समाज में फैलाई है, इस बात का हम धिक्कार करते हैं और राहुल सोलापुरकर का के ऊपर राजनीतिक गुन्हा दाखल करने होना, ऐसी हमारी मांग है.
गनिमी कावा त्यांच्यासाठी असताना.
ही माहिती सर्वश्रुत असताना राहुल सोलापूरकर हा स्वतःला इतिहास तज्ञ समजतो. याने जी माहिती इतिहासाची चुकीची आणि अत्यंत खोटी निखालस दिली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची निंदा नालस्ती करणारी आहे, त्याचा या ठिकाणी आम्ही सकल मराठा समाजाने निषेध केला आहे. राहुल सोलापूरकर यांच्यावर शासनाने कडक कारवाई करावी आणि त्यांना देशद्रोहाचा त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. छत्रपती शिवरायांची बदनामी तमाम मराठा समाज बदनामी सहन करणार नाही. जर शासनाने कारवाई केली नाही तर आम्ही या ठिकाणी पुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत.